लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. पलूस तालुक्यातील तेहतीस गावांची सरपंच आरक्षण सोडत बुधवारी होणार. पलूस तालुक्यातील ग्रामपंचायत सरपंच आरक्षण बुधवार दिनांक तेवीस रोजी पलूस तहसील कार्यालयात होणार असल्याची माहिती तहसीलदार दीप्ती रिठे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. पलूस तालुक्यातील तेहतीस गावांची सरपंच आरक्षण सोडत बुधवारी होणार आहे. दोन हजार पंचवीस दोन हजार तीस या कालावधीकरिता सरपंच आरक्षण घेण्यात यावे असा आदेश जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी दिल्यानुसार पलूस तालुक्यातील तेहतीस गावांचे आरक्षण बुधवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालयाच्या पहिल्या मजल्यावरील सभागृहामध्ये होणार आहे. या आरक्षण प्रवर्गानुसार सोडतीसाठी पर्यवेक्षक अधिकारी स्नेहल कनिचे, उपजिल्हाधिकारी सांगली महसूल आणि ग्रामविकासचे सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित राहणार आहेत. तरी प्रत्येक गावातील जबाबदार ग्रामस्थ आणि नेते मंडळी यांच्या साक्षीने या आरक्षण सोडती होणार असून या आरक्षण सोडतीकरिता सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन पलूस तहसील कार्यालयाच्या तहसीलदार दीप्ती रिठे यांनी केलं आहे.